पद्धतीचा आजचा प्रवास पाहिला तर तंत्रज्ञानानं वेगवेगळ्या क्षेत्रात वेगवेगळी क्रांती केलेली दिसून येते. वेगवेगळी क्षेत्र याचा उपयोग करून पुढे जाताना दिसतात. तसंच अनेक आव्हानही या क्षेत्राला पेलावी लागत आहेत. आणि हा विकास पुढे नेत असताना सुद्धा आजच्या पिढीनं विकास साधत असताना काही गोष्टीची बंधनं पाळायला हवी. ती म्हणजे कोणती, की आजच्या पिढीतील वेगवेगळ्या संसाधनाचा, साधन संपत्तीचा उपयोग करत असताना येणाऱ्या पिढ्यांच्या गरजा आणि त्यांच्या अपेक्षा यावर कोणतीही बाधा येणार नाही याचं जाण आजच्या पिढीनं ठेवायला हवं. अशी व्याख्या एकोणीसशे सत्याऐंशीच्या राष्ट्रीय संघामध्ये अभिप्रेत केलेली आहे. कारण आज आपल्यासमोर आज प्रत्येक क्षेत्रात असलेली स्पर्धा पाहतो आणि या स्पर्धेमध्ये, या जीवघेण्या स्पर्धेमध्ये काही जीवनमूल्य हरवलेली आहेत. याचा समोर आपण विचार करतो त्यावेळेस आजचं जीवन कुठं चाललेलं आहे. आज फक्त आजचा व्यक्ती स्वतःचा विचार करताना दिसतो आहे, परंतु या विकासाचे टप्पे गाठत असताना शाश्वत विकास म्हणजे काय, या शाश्वत विकासाची आजच्या या समाजाला, या जगाला गरज का पडते? कारण आज हे विश्व हे घर आहे हा विचार मांडणारी पिढी आपण जन्माला या ठिकाणी घातली पाहिजे. हे विश्वची माझे घर असेल, वसुधैव कुटुंबम ही संकल्पना असेल, तर यामध्ये मी केवळ माझा विचार न करता संपूर्ण माझ्यासह येणाऱ्या पिढ्यांचा ज्यावेळेस विचार करतो त्यावेळेस खऱ्या अर्थानं या मानवजातीसमोर असलेला जो प्रश्न आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर आपल्या जगण्यातून, आपल्या वागण्यातून आणि आपल्या जीवनातून इतर पिढीसमोर आपण उभा करू शकतो. म्हणून ह्या विकास करत असताना यातील महत्त्वाचा घटक ठरतो ती म्हणजे शाळा. कारण शाळा ही समाजातील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आणि उपाय शोधण्याचं एक प्रभावी आणि विश्वासार्ह माध्यम म्हणून शाळेकडे पाहिलं जातं. म्हणून माझा आजचा विषय आहे शाश्वत विकासात शाळांची भूमिका काय असू शकते. आज समाजामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या गोष्टी बोलल्या जातात, पण आजही ज्यावेळेस मूल्य आणि संस्कार हा विषय येतो त्यावेळेस सर्वजण शाळा या एका विषयावर सहमत होताना दिसतात. कारण या शाळेमध्ये जो गुरुजन आहे, शाळेतील विद्यार्थी आणि आजपर्यंत देशानं आणि या मानवजातीनं जो सुरू केलेला प्रवास आहे, हा प्रवास इतक्या जीवघेणे स्पर्धेमध्ये सुद्धा एक मानव म्हणून माणूस आज जगताना दिसतो आहे. यामध्ये शाळांची भूमिका महत्त्वाची आहे, कारण या सगळ्यांच्या केंद्रस्थानी आज शाळा आपल्याला असलेली दिसून येते. मग शाळांची भूमिका असली म्हणजे काय, शाळेमध्ये एक गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवली पाहिजे, शाळेतील विद्यार्थी हे अनुकरणीय असतात. शाळेमध्ये आपण जे उपक्रम राबवतो या उपक्रमातून विद्यार्थ्यांमध्ये मानवी मानवी मूल्यांची रुजवण असेल, पर्यावरण संवर्धन असेल, पर्यावरणाचा ऱ्हास असेल, या अनेक प्रश्नाच्या अनुषंगानं वेगवेगळे उपक्रम आपण या शाळेमध्ये राबवले पाहिजे.
मला या ठिकाणी प्लास्टिक बंदीचा जर उद्बोधन माझ्या विद्यार्थ्याला करायचं असेल तर माझं शाळेतील वागणं हे या उपक्रमास अनुसरून असेल तर त्या विद्यार्थ्यावर अनासुकपणे त्या मूल्यांची रुजवण होत असते. त्याचप्रमाणे पर्यावरणाचा विचार करत असताना आपण पाहतो की आज पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण होतोय. त्या शाळेतील इमारतीमध्ये सुद्धा पडलेल्या पावसाचं पुनर्भरण केलेलं असेल तर असे उपक्रम राबवल्यानंतर त्या मुलाला प्रश्न पडतील आणि सर्व गोष्टी पाहून त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यामध्ये अशा गोष्टी रुजवल्या जातात. म्हणजे शाळेतील कोणती गोष्ट असेल, गुरुजींनी वर्गात गेल्यानंतर काय शिकवायचं हा प्रश्न गुरुजी समोर नसतोय, का शिकवायचं आहे हा प्रश्न त्या ठिकाणी विद्यार्थी समोर उपस्थित करून त्या दृष्टीनं आपलं काम ठेवलं पाहिजे. कारण शाळाच एक एक प्रभावी अस्त्र आज आपल्याला दिसून येतं. शाश्वत विकास ही एक जीवनदृष्टी आहे याकडे आपण पाहिलं पाहिजे. मी केवळ माझ्यापुरता विचार करून चालणार नाही, मी मा येणाऱ्या मानवजातीसाठी सुद्धा जी संसाधनं आहेत ती त्यांच्या सुद्धा गरजा पूर्ण करू शकतील या दृष्टीनं माझं या माझ्या वैयक्तिक जीवनामध्ये, माझं समाजामध्ये वावरणं त्या दृष्टीनं असलं पाहिजे. हा विचार शिक्षण व्यवस्थेतून रुजवला गेला पाहिजे. कारण आजच्या मध्ये फक्त ओरबाडून खाणं, फक्त माझ्यापुरता विचार करणं ह्या जर प्रश्न या ठिकाणी प्रत्येकानं अनुकरलेला असेल तर या ठिकाणी मानव जातीसमोर सुद्धा प्रश्न निर्माण. म्हणून शाश्वत विकास हा मानव जातीचा यक्ष प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण आज समाजात सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी पाहतोय आपण, जीवघेणी स्पर्धा आहे, फक्त भौतिक सुखाच्या आपण मागे लागलेलो आहोत. वेगवेगळ्या तंत्रज्ञान आलेलं आहे, वेगवेगळ्या क्रांत्या झालेल्या आहेत, सगळं काही भौतिक विकासामध्ये मोजलं जाते. परंतु हे भौतिक विकासामध्ये मोजलं जात असताना मला या समाजामधील ज्या काही त्रुटी दिसत आहेत, आज समाजातील वेगवेगळी मानवी मूल्ये ज्यावेळेस मी पाहतो, वेगवेगळ्या घटनातून ती मी तपासतो, अभ्यासतो, त्यावेळेस काही त्रुटी या मानवासमोर या मानवाच्या अरणीकरणातून दिसतात. मग हे जर मला दूर करायचं असेल तर त्याचा शाश्वत, प्रभावी आणि परिणामकारक पर्याय म्हणजे शाळा आहे आणि या शाळेनं त्याचं भान ठेवायला. आज आपण पाहतोय पर्यावरण बदल किती झालेला आहे. प्रत्येक वर्षी पर्यावरणामध्ये बदल झालेले दिसतात. या वर्षीचं उदाहरण पहा आपण, किती मे मधून सुरू झालेला पाऊस आहे, अजून सुरू आहे. पाळा पावसाळा संपतोय की नाही असं प्रत्येक जण शाळेत न शिकलेला माणूस सुद्धा बोलू लागतो. म्हणजे हा पर्यावरणात झालेला बदल आहे. मग शिक्षण पद्धतीतून मला काय करावं लागेल, शाळेची भूमिका काय असेल, तर जे प्रश्न आहेत त्या प्रश्नावर प्रभाव टाकेल असं आणि यावर उपाय शोधणार या ठिकाणी पर्याय त्या विद्यार्थ्यांनी शिकले पाहिजे. कारण आजचा विद्यार्थी या सर्व समस्यांची उकल त्याच्या जीवनातून तो करणार आहे.
या दृष्टीनं याकडे पाहिलं पाहिजे. हा जीवन सिद्धांत केला पाहिजे. वेगवेगळ्या घटना आहेत, या घटनावर उपाय शोधले पाहिजे. तंत्रज्ञानानं वेगळा बदल होतोय, पण आज तंत्रज्ञानाचा प्रत्येक क्षेत्रामध्ये वापर करत असताना नैतिक मूल्यांची शिकवण, मानवी मूल्यांची शिकवण सुद्धा आपण त्याला दिली पाहिजे. त्याचा विधायक वापर कसा करायला हवा याचे धडे केवळ शाळेतच देतात. आज ज्ञानाचे अनेक माध्यम समोर उभे आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी ज्ञानाचे पर्याय त्याला उपलब्ध आहेत, पण जे जीवनमूल्य आहेत, मानवी मूल्य आहेत, ती फक्त शाळेतूनच तुम्हाला मिळू शकतात. याचं जाणीव आणि भान शिक्षकाने ठेवलं पाहिजे. आणि शाश्वत विकास जर साधायचा असेल, या मानवाचं कल्याण करायचं असेल तर शाळेशिवाय पर्याय नाही. कितीही क्रांती येतील, काही करतील, परंतु या समाजामध्ये एक मानव म्हणून या ठिकाणी प्रत्येकानं भूमिका व्यवस्थित वठवण्यासाठी शाळेसारखी महत्त्वाची भूमिका कोणाचीही असणार नाही. म्हणून प्रत्येक शिक्षकानं, शाळेतील घटकांना यातून मानवी मूल्यांची रुजवण केली पाहिजे. आज जो तो म्हणतोय, कुणाच्या मनात इंजिनियर आहे, डॉक्टर आहे, पण आज कुणालाही माणूस का बनायचं नाही? तर यामध्ये शाळांनी जर योग्य भूमिका मांडली तर शाश्वत विकासाचा जो प्रश्न जगासमोर निर्माण झालेला आहे, या सर्व प्रश्नांची उत्तर आणि उकल केवळ शिक्षण व्यवस्थेतून मिळू शकतात. म्हणून शाश्वत विकासासाठी प्रभावी आणि परिणामकारक पर्याय म्हणजे शाळाच आहे. आणि आजपर्यंत या शाळेने ती भूमिका निभावलेली आहे. वेगवेगळी धोरणं असतील, शाळेतील कार्यक्रम असतील आणि सर्व प्रश्न सोडवून त्याचं प्रतिबिंब समाजामध्ये उभरताना दिसत आहे. म्हणून मला असं वाटतं की शाश्वत विकासामध्ये शाळा हाच एक सक्षम पर्याय आहे. तर आज गुंतवणूक रस्त्यामध्ये नाही, कुठल्या उद्योगधंद्यामध्ये नाही, तर मुलांच्या विचारधारेमध्ये या शाळाच्या माध्यमातून करायला पाहिजे. तरच आपल्याला या शाळांच्या माध्यमातून शाश्वत विकासाचं आजच्या समाजाचं जे स्वप्न आहे ते प्रत्यक्ष साकारू शकतं, याची जाणीव या शिक्षण व्यवस्थेने ठेवलेली आहे. आणि प्रत्येक धोरणामध्ये हे अभिप्राय दिसत आहे. आजचा आलेला मूल्यवर्धनचा जो प्रोग्राम आहे तोही त्याचाच भाग म्हणावे लागेल. म्हणून शिक्षण घेताय पण त्या शिक्षणातलं जर मूल्य हरवलं तर त्या शिक्षणातला प्राण गेल्यासारखा आहे. म्हणून शाश्वत विकासामध्ये शाळा काय करू शकते याची सगळ्यांना जाणीव आहे आणि ती समर्थपणे शाळा आणि शिक्षण व्यवस्था.